भारतीय राजकारणातील सर्वात अभ्यासू, शांत आणि स्वच्छ प्रतिमा असलेल्या नेत्यांपैकी एक असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं वयाच्या नव्वदाव्या वर्षी निधन झालंय. लातूर येथील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. त्यांच्या निधनामुळे राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात असून राजकारणातील भक्कम स्तंभ हरपल्याची भावना व्यक्त केली जाते. मात्र यासोबतच त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांच्या एका चुकीमुळे त्यांच्यावर सगळीकडून टीका करण्यात आली होती. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून शिवराज पाटील यांच्याबद्दल जाणून घेत हे प्रकरण काय होतं आणि हे समजून घेत त्यांच्या राजकीय प्रवासावर सुद्धा नजर टाकूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Shivraj Patil Chakurkar यांची भारतीय राजकारणातील शांत, अभ्यासू आणि अनुभवी नेते म्हणून ओळख होती. त्यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे झाला. शिवराज पाटील चाकूरकर हे लिंगायत समाजातील असून एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये विजया पाटील यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. डॉक्टर सून अर्चना पाटील चाकूरकर राजकारणात सक्रिय आहेत, तर त्यांना दोन नाती सुद्धा आहेत. याशिवाय शिवराज पाटील हे सत्य साईबाबांचे निष्ठावंत अनुयायी म्हणून देखील परिचित होते. पाटील यांनी उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान आणि मुंबई विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी लातूर नगरपालिकेत काम करत राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे ऐंशी साली ते पहिल्यांदा लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि त्यानंतर सलग सात वेळा लोकसभेत पोहोचत प्रभावी नेते म्हणून उदयास आले. इंदिरा गांधी व राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य, विज्ञान, तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स आणि अवकाश यांसारख्या महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी सांभाळली आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात ते देशाचे दहावे लोकसभा अध्यक्ष होते. त्यांच्या काळात लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, कामकाजाचं थेट प्रक्षेपण आणि नवीन ग्रंथालय इमारत हे महत्त्वाचे उपक्रम मार्गी लागले. शिवाय त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय संसदीय परिषदांमध्ये भारताचं नेतृत्व देखील केलेलं आहे. दोन हजार चार साली निवडणूक हरून देखील त्यांच्या अनुभवांमुळे त्यांना केंद्रात गृहमंत्रीपद देण्यात आलं होतं. मात्र दोन हजार आठ साली झालेल्या सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेत झालेल्या त्रुटींसाठी नैतिक जबाबदारी स्वीकारत त्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी राजीनामा दिला. त्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा या काळात त्यांनी पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून काम पाहिलेलं आहे. उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू करण्याचं श्रेय देखील त्यांनाच दिलं जातं. राजकीय क्षेत्रात अनेक महत्त्वाच्या पदांवर काम करत असताना त्यांच्यावर काही वादांमुळे टीका देखील झाली आहे, कारण शिवराज पाटील अनेक वादात अडकले होते, त्यामुळे त्यांच्या चांगल्या प्रतिमेला देखील धक्का बसला होता. यातला पहिला वादग्रस्त मुद्दा म्हणजे मगाशी म्हटल्यानुसार दोन हजार आठ मध्ये मुंबईवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. तीन दिवस शहरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यावेळी शिवराज पाटील हे देशाचे गृहमंत्री होते आणि त्या परिस्थितीत म्हणजे मुंबईत हल्ला झाला असतानाही ते जिथे जिथे पाहणी करायला जात होते तेव्हा त्यांनी सतत कपडे बदलल्याने त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. याबद्दल वृत्तवाहिन्यांनी त्यांचे वेगवेगळे फोटो दाखवत सिरियल ड्रेस चेंजर असा टॅग देखील त्यांना देण्यात आला होता. शिवाय रोम जळत असताना नीरो बासरी वाजवत बसला या उदाहरणाशी तुलना करत त्यांच्यावर टीका करत हे प्रकरण अधिकच वाढलं होतं आणि असंवेदनशील असल्याचं देखील त्यांना म्हटलं गेलं होतं. या सर्व दबावामुळे अखेर शिवराज पाटील यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला. मात्र याआधी त्यांना पंतप्रधान पदाचे संभाव्य उमेदवार म्हणून देखील मानलं जात होतं, परंतु या वादामुळे त्यांचा पंतप्रधान पदाचा मार्ग देखील बंद झाला. विशेष म्हणजे दोन हजार चौदा मध्ये प्रकाशित झालेल्या त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी सव्वीस अकराचा उल्लेखच केला नाही. यावरून त्यांच्यावर पुन्हा एकदा मोठी टीका करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये दिल्लीतील एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना त्यांनी जिहाद फक्त कुराणात नाही तर गीतेमध्ये सुद्धा आहे, श्रीकृष्णांनी अर्जुनाला जिहाद शिकवला असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं आणि या विधानामुळे त्यांच्यावर राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी टीका झाली होती. शिवराज पाटील यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात दहावे लोकसभा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जनता दलात फूट पडली होती तेव्हा जनता दलाच्या अनेक खासदारांनी पक्षाचं विभाजन करून वेगळा गट स्थापन केला. या फुटीमुळे विरोधी पक्षाने तत्कालीन लोकसभा अध्यक्ष शिवराज पाटील यांच्याकडे पक्षांतर बंदी कायद्यांतर्गत या खासदारांना अपात्र ठरवण्याची मागणी केली होती, पण त्यांनी जनता दलातील फुटीला वैध फूट म्हणत मान्यता दिली. तसेच पाटील यांनी फुटीर गटाच्या खासदारांची संख्या दोन तृतीयांशपेक्षा जास्त असल्याने त्यांना अपात्र ठरवण्याची मागणी फेटाळून लावली, ज्यावरून तेव्हा बराच वाद झाला होता आणि यानंतर पक्षांतर प्रतिबंधक कायद्यातील फूट ही तरतूद दोन हजार तीन मध्ये रद्द करण्यात आली. त्यानंतर राजकारणातून दूर गेल्यानंतर सुद्धा काही घटनांमुळे त्यांचं शिवराज पाटलांचं नाव हे चर्चेत आलं होतं. त्या घटना आता कोणत्या होत्या त्याच्यावर एक नजर टाकूया. पहिली घटना म्हणजे त्यांचा मुलगा शैलेश पाटील चाकूरकर यांच्या एनव्ही ग्रुप या कंपनीच्या विविध कार्यालयांवर छापे टाकण्यात आले होते आणि शैलेश पाटील यांच्यावर बोगस शेअर कॅपिटल गोळा केल्याचा आणि परदेशातील खोट्या कंपन्यांमध्ये मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप करण्यात आला होता आणि या कारवाईत मोठी रोकड देखील जप्त करण्यात आल्याचं समोर आलं होतं. दुसरी घटना म्हणजे दोन हजार तेवीस साली त्यांच्या देवघर निवासस्थानाजवळ त्यांच्या चुलत भावानं रिव्हॉल्व्हरने आत्महत्या केली होती आणि ही घटना स्थानिक पातळीवर मोठी खळबळ माजवणारी ठरली. पुढे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांची सून डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर भाजपमध्ये दाखल झाल्या आणि लातूरमधून निवडणूक लढवली, पण अमित देशमुख यांनी त्यांचा पराभव केला. यामुळे त्यांच्या हयातीतच कुटुंबाने काँग्रेसपासून दूर जाण्याची ही नोंद करण्यात आली होती. एकूणच काही वाद सोडले तर शिवराज पाटील चाकूरकर हे राजकारणात आपल्या स्वच्छ प्रतिमेसाठी, सखोल अभ्यासासाठी आणि शांत कार्यशैलीसाठी ओळखले जात होते. वक्ता म्हणून ते प्रभावी होतेच, पण त्यांच्यासोबतच ते एक लेखक म्हणूनही परिचित होते. त्यांनी त्यांनी Reminiscences and Reflection Emerging Vision of India यांसारख्या पुस्तकांचं लेखनही केलं आहे. सुमारे पाच दशकांचा संसदीय आणि प्रशासकीय अनुभव विविध मंत्रालयातील कामकाज आणि लोकसभा अध्यक्ष म्हणून केलेलं योगदान यामुळे शिवराज पाटील हे भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे आणि अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व मानले जात होते. पण त्यांच्या निधनाने एका युगाचा अंत झाला अशी भावना आता व्यक्त केली जाते. ईश्वर त्यांच्या परिवाराला हे दुःख पचवण्याचं बळ देवो हीच प्रार्थना. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.